आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बोलवाड गावच्या उपसरपंचपदी सचिनदादा कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. गावच्या विकासासाठी संघर्ष संपवत दोन्ही गट एकत्र आल्याने परिसरात कौतुक होत आहे. या निवडीप्रसंगी अध्यक्षस्थानी सरपंच निगार शेख या होत्या. माजी लोकनियुक्त सरपंच आणि गटनेते सुहास पाटील यांनी अभिनंदन केलं. ही निवड पार पडताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आणि गुलालाची उधळण केली. कार्यकर्त्यांना गावात सलोखा निर्माण झाल्याने आनंद व्यक्त होत आहे. यावेळी माजी उपसरपंच भाऊसो नगरचे, सर्व सदस्य, मिरज राष्ट्रवादी विधानसभा प्रमुख महादेवदादा दबडे, बोलवाड ग्रामपंचायत माजी सरपंच पिंटू नाईक, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, टाकळी ग्रामपंचायत माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे, सदस्य कुलभूषण उपाध्ये, भीम प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रणजित कांबळे आदी मान्यवर मंडळींसह सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
आज बोलवाड येथे उपसरपंच पदासाठी निवडणूक झाली. त्यास 10 ते 12 वाजेपर्यंत एकच नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. सचिन मधुकर कांबळे यांचा अर्ज आज दाखल झाला आणि त्यांची बिनविरोधपदी निवड, उपसरपंचपदी निवड झाली आज.